सोलापुरातल्या सीना नदीला आलेला पूर ओसरून महिना होत आला तरी पूरग्रस्त भागातील काही घरात अद्यापही वीज नाही. जनरेटर लावून घरात आकाशकंदील लावून दिवाळी साजरी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. सरकारनं जाहीर केलेली मदतही अद्याप पोहोचली नाही. तात्पुरत्या स्वरूपात दिलेले दहा हजार रुपये जनरेटरच्या चार दिवसाचं भाडं आणि डिझेललाच गेलेत. दिवाळीच्या किटमध्ये आलेल्या वस्तूवर दिवाळी करतोय, पण जनावरांना चारा नसल्यानं ऊस कापून घालावा लागत असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सीना नदीच्या पुरानं बाधित झालेल्या तिऱ्हेपाथरी गावातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आफताब शेख यानं.
दिवाळीचा सण साजरा होतोय. मी एका शेतकऱ्याच्या घरावरती आहे आणि या ठिकाणी आपण बघताय आकाश कंदील खरं शेतकऱ्यांनी लावलेले आहेत. मात्र महिनाभर झाला पूर ओसरून, पण अजूनही लाईट नाही आहे आणि त्यामुळे जनरेटरवरती आकाश कंदील लावण्याची वेळ जी आहे ती बळीराजावरती आलेली आहेत. शेतकरी आहेत माझ्यासोबत या गावातले, तर मला सांगा काय परिस्थिती आहे? खरं तर जनरेटरवरती तुम्ही घरात लाईट लावली आहे, आकाश कंदील जे आहे ते दिवाळी खरं तर असं म्हणतात की आकाश कंदील रोषणाई असते, सगळे असते, पण ते जनरेटर लावण्याची वेळ आली आज.
लहान मुलासाठी लावला. आणि जनरेटर म्हणजे काय झालं माहिती आहे का, आमच्या घरात जनावरांच खरा शेतकऱ्यांचा प्रपंच असतो, त्या जनावरांसाठी लागणारं पाणी आणि चाऱ्यांसाठी क- होणारी व्यवस्था. आता सध्या माझ्या जनावराला वैरण पंधरा किलोमीटरवरून हरळवाडी म्हणून गावात त्या ठिकाणून प्रति गुंठा बाराशे ते तेराशे रुपये देऊन आम्ही आणि प्रवास खर्च करून गुरांना टाकतो. पण पुढे ती वेळ येऊ नये म्हणून दिवसाला चार शेतकरी मिळून आम्ही एक जनरेटर तास चालवतो, तासाला आम्हाला दोन हजार रुपये प्रति दोन दोन हजार रुपये खर्च होतो. कारण ते पुढचं जर हरळवाडी जर वैरण संपली तर आम्हाला परत वैरण मिळणार नाही, त्या वैरणीसाठी आम्ही जनरेटर चालू केले. आणि लहान मुलं मुलांना जर रडण्याचा आवाज होता, आम्हाला आकाश कंदील पाहिजे, हे पाहिजे, त्यासाठी आम्ही कोरडा आकाश कंदील उभा केलेला आहे.
कोरडा आहे.
हम्म.
अरे काय परिस्थिती आहे घरात आता?
काय आम्ही जनरेटर लहान मुलासाठी आम्ही चुकाटे साप येण्यासाठी जनरेटर संध्याकाळी तेवढंच वापरतो. जेवणासाठी संध्याकाळी लाईट नसते, चुकाटा येतो, लहान मुलं रडते ते, त्यासाठी आम्ही जनरेटर वापरून आणि शेतीला पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर सरकारने वैरणीची व्यवस्था होते ना आमची, त्यासाठी वैरण जर व्यवस्थित लवकर लाईट चालू करून दिली तर आम्हाला वैरणीची व्यवस्था होईल. यासाठी आम्ही सरकारला विनंती करतो की आम्हाला लाईट लवकरात लवकर लाईट देणे.
आणि आता जर पाणी जर ह्यांनी दोन दोन हजार रुपये जर तुमचे ते तात्काळ मदतीचे पैसे शेतकरी त्या जनरेटरसाठी खर्च करतात सर.
किती बिल आहे जनरेटरचं? पैसे किती लागते जनरेटरसाठी?
त्याला एक दीड तासाला दोन हजारचं डिझेल जातं सर. पण तुमची तात्काळ मदत दहा हजार रुपयाची दोन दिवसात संपते आमची, फक्त पाण्यासाठी. मग राहिलेल्या ह्याच्यात आम्ही काय दिवाळी करायची?
पाण्यास
दहा हजार तुम्ही दिले, एवढं पॅकेज दिले, तेवढं पॅकेज दिले, त्या दहा हजारामध्ये आमचं पाच दिवसात जनरेटरला जाते ना पैसा तो.
आणि काय काय दिवाळीला राहणार आहे तुमचा पैसा आम्हाला?
पोचले काय किटमध्ये फक्त अ, तांदूळ आणि तुरीची डाळ आणि साखर आणि गरा एवढंच आलंय किटमध्ये. त्यात दिवाळी होती का? किती लागते अजून दुसरं काय काय? फक्त तेवढंच आलं दिवाळीचं किट. हां, आणि तेवढ्यावरतीच भागावं लागते आम्हाला.
तेवढ्यावरतीच दिवाळी करायची. पण
आणि पाणी विकत घ्यायचं, लाईट विकत, सगळं विकत, त्याच्यावरतीच भागावं लागते.
सरकारनं तात्पुरती मदत म्हणून दहा हजार रुपये दिले, मात्र दहा हजार रुपये जनरेटरचे दोन चार दिवसांचे पैशांसाठी देखील परवडणार नाहीत, अशा पद्धतीची भावना हे सर्वसामान्य शेतकरी जे आहेत ते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
Dharashiv.